बस बस बस.
चला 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 चल चल चल.
चल चल अरे मी आहे, चल. अरे गणपती मी आहे ना. अरे वरला कुठं खाली जोरात दिसते ना खाली. आता आता पडत ती बोल.
आणला.
आम्हाला काका कुठं आला मला.
हॅलो, मी नंदिनी.
आम्हाला तुम्ही लाल गाडी.
स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये.
तिकडे लोक गेले काय ते सिमॉल गाडी लावून रस्ता एवढा भारतामध्ये एकच मंदिर आहे निवडून लहान मंगळवेढा असं.
आजच्या व्लॉगची सुरुवात गाडीमधूनच झाली आहे. अनु, अथर्व, शुभम, शुभमचे पप्पा, महेश, प्रिया, आम्ही सर्व बाहेर चाललो आहे आणि कुठे चाललो आहे ते बघण्यासाठी व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
ज्याला मंगळाचा प्रॉब्लेम आहे ना कुठलं आहे आता?
ही बघा आपली अनु, अथर्व, प्रिया.
कुठे येतं रे फार
अनु हाय कर बाळा.
तर मला अंदाजे एम आपण एम पी उज्जैनला जातो तिकडेच कुठेतरी ना रे
हाय अथर्व, हाय कर पिल्लू. हाय कर. अनु बघ कशी हाय करते.
मध्ये बघ लांबच.
नाही, अथर्वला नाही करायचं आहे हाय. अनुषा आणि आपली. काय झालं बाळा?
इकडचे
तिकडचे बॉ झाला का?
इकडचे इकडचे
कलचे स्टिकरच. आणि लाईक करे कोण म्हणतं ग?
हवा
अनुवा काय म्हणते ग?
काय करे.
अजून अजून काय म्हणते अनुवा? शेअर करे. प्रियाचे दाजी आणि प्रियाची ताई यांना भेटण्यासाठी आलो होतो आम्ही. प्रियाच्या दीदीने छान असे गणपती बाप्पाचे डेकोरेशन केलेले होते. हे प्रियाच्या दीदीचे घर.
त्याला आठवण आहे.
मामा काय आणायला गेले बाळा?
फुगा
कसं मारत होती तू? नका
हवा काका पाहिलं तिकडं
पाय तो दाखवतोय, पाय त्याचे काका.
नका तिकडे जाते जाते गाडी.
तीच मारित होती ना तुला? तूच मारित होती ना? अनुवा मारित होती ना तुला?
आणला
आम्हाला काका लिफ्ट आला मला.
काकाने आणला का मामाने आणला?
मामांनी खाऊ आणला, मला खाऊ खायचा.
खाऊ खायच्या का?
हं.
हा छान छान.
आत्याच्या घर दाखव.
आत्तूचं घर
पहिल्यांदा आले का?
अनुला आत्तूचं घर बघायचंय.
हा हा, पहिल्यांदा आले.
आत्तीच्या घर दाखव.
कुठं
आत्तीच्या घर दाखव.
आत्याचं घर दाखव, बघायचंय का तुला? चला आता
आता आलंय, इथंच आहे जवळ.
पाहिजे मला.
तू बघितलं नाही का अजून?
मगाजी.
आलं का?
हा आली आली.
करवलंय लोकांनी मग.
अर्धा तासापासून पोहोचलोय आम्ही पेरूच्या वाडीला.
आम्हाला मग ये ना.
शुभम कार पार्क करतोय. चला प्रिया, महेश, शुभमचे पप्पा, ऐश्वर्या, माऊ आलोय आम्ही सर्व. चुलीवरची मिसळ पेरूची वाडी इथे आलोय सर्व आम्ही. कोणाकडे गेली ग माऊ दीदी इकडे का?
माऊ दीदी, माऊ दीदी आठवण येते ना तिला आता पण.
चला हे वायचळे राहून गेले होते सांगायचे. नाही नाही या जाऊन. चला प्रत्येक जण एन्जॉय. ही पेरूची बाग आहे आणि त्याच्यामध्येच पेरूची वाडी मिसळ बनवलेली यांनी. चला एन्जॉय करायला सुरुवात झाली.
मी काय म्हणते, आपण पहिले मिसळ खाऊ तिथं आणि मग कारण
कोण कोण ग? अरे वा वा वा, आम्हाला आहे का जागा आहे
चल.
पेरूच्या वाडीला? मम्मी, माझी मम्मी, माझ्या मम्मीचा फोन होता. त्या बघ त्याला कोणाचा फोन आला? त्याला पप्पांचा फोन असेल. काय करायचंय भाऊ?
आमच्या भाऊचं रडून झालंय.
काका कुठे आहे? काका कुठे आहे? सापडला काका तुझा?
त्याला फक्त ते लागतात, याला फक्त ते लागतात.
गेला का? कुठे गेला? पोहोचलोय आपण इकडे.
नट्टू काका कुठे? हा का? तू लय हुशार आहे ग. पाच सहा सात आठ नऊ.
माऊ काय शांत आहे?
आत्ताच कॉलेजवरून आले.
थकली म्हणून ना.
द्यायचं ते.
डॅडी म्हणायचं बाळ.
पेरूची वाडी हॉटेल कसं आहे ते बघू आपण.
लागेल बरं का मामीला. प्रसाद लय प्रसाद खाल्ला.
पहिल्यांदाच आले मी. याच्या अगोदर साधना मिसळ, इतर मिसळ मध्ये ट्राय केलंय.
पायनॅपल शिरा लई
तुला पण केलं असतं, लक्षात नाही आला ग, जवळच होता ना.
नाही, ते लक्षातच नाही आलं. मग हे बोलले असते ना का घ्यायला जायचंय, मग आपण फोन केला असता तुला घेऊन आले असते.
हा,
दीदीला घ्यायला गेले तेव्हा तिला घेऊन आले असते.
ते लक्षात नाही आलं आपल्या ना.
त्या पाहिजे टिश्यू पण
नको अथर्व नको. <laughs>
घालू नको.
आपली अनु इकडं आली आता.
आईस्क्रीम काय होत
मला देते का? अरे वा वा वा, thank you. हुशार आहे बरं का आपली अनु.
बस आता बस झाले सर्वांना. माझ्याकडे येते का? माझ्याकडे येते, माझ्याकडे येते. इथं बस, इथं बस.
शांत वातावरण आहे आणि छान वातावरण आहे इथलं आहे ना, मस्त आहे वातावरण,
मीठ सांडलं, मीठ सांडलं. वाटतंय. मीठ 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 सांडलं, मीठ मीठ सांडलं.
छान. बाळा मीठ सांडू नको.
म्हणजे डायरेक्ट जागाच नाही राहत. आणि आता आपण एंडिंगला आलो डायरेक्ट.
कशाला घ्यायचंय तुला?
काय ग बाळा,
तू काय करणार आहे बाळा त्याच?
पुसायला घेतलं का?
अरे बापरे,
पुसते ती. पुसायला घेतलं बाळा. बस ना, मातीला मातीला.
बस बाळा.
कोण
आली आहे पेरूची वाडीमधील मिसळ. तशी आज आपण पहिल्यांदा ट्राय करतोय.
I I अगं बस ना, ते माणसं मारतील आपल्याला.
दे आणि मला दे पाव.
मग दीदीला दे, दीदीला दे. जे मेन आहे ते काही पण आणि इकडं.
संपले बाळा, संपले.
अगं तिने पुस्तक परत त्याच्यात टाकले. बुडवून टाक.
नको, जाईल माझा फोन त्याच्यामध्ये. हा दादा मिसळ घेऊन आलाय सर्वांना.
जेवायचं. मी येऊ का तिकडे तिकडे घे.
हा ये.
हा हा.
गरम जिलेबी, मिसळ पाव, दही पापड, छान अशी पेरूच्या वाडीची डिश. मस्त आहे का? भैया
तू येत होता काका बोलले मला येतो म्हणून.
भैया पाहिजे, भैया पाहिजे होते. बाई तिचं काय सांगू, तिला भाता पाहिजे होता, भाता खायचा होता भाता. तिला भात आवडतो. आम्हाला दोघांना दोन टाइम भात असायला लागला. गोड ज्याला आवडतं ते जिलेबी घ्या. मनीषाची राहिली.
मला तिखट आवडतं.
मला पेरूचं वाळलेलं झाड आहे आणि त्याला असे स्टिकर लावलेले आहे. पेरूचा चहा, पेरूची लस्सी, पेरूची मिसळ, पेरू पाव
खाऊन घ्या ते, खाऊन घ्या. उष्ट नाही ठेवायचं, उष्ट नाही.
आणि त्याला सुगरणीचे खोपे छान वाटत आहे. सेल्फी पॉइंट पेरूची वाडी आणि हा आजूबाजूचा व्ह्यू बघा. आमचं छोटं बाळ आलं. आ?
कानातले विचारले.
अरे वा वा, चला फिरताय. इथं बोटिंग असते. पेरूची वाडी बघू आपण, पक्ष्यांची वाडी. त्यांचा टायमिंग पण ठरलेला आहे. अरे वा वा वा, अनु अथर्व हे दोघच आहे का? वा वा वा.
हे बघ इथं बघ ना, वाईट वाईट.
तो त्याच्या बहिणीचा व्हिडिओ घ्यायला आला.
हो ना.
त्याला पाहून लय लाजते.
शुभमला पाहून का काय रे गोंडे,
शिवम दादाला पाहून लागती का तू?
प्रिया मामीला विचार.
हा?
आणू कितीला असते त्याला बघ.
का बरं गोंडे?
अरे बापरे, ए अनुला जायचंय का नाही वरती? अनु
नाही म्हणते ती, तिकडनंच नाही घाबरली ती, एवढी उंच आहे ना.
घाबरली वाटतं बर का. अरे वा, चाल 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 चाल, दे सोडून.
आलो नाही अजून मी इकडे पातळी फाटलं होतं.
चला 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 चला, चाल चाल चाल.
एकदा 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 बच बच.
भैया तू सर्व झाल्यावर आला बर का भैया. काय करत होता आज तू?
काम होत.
मावशी चार पर्यंत
काय?
निघालो होतो, ताईंनी आरतीसाठी थांबवलं, दोन मिनिटं आरती करून घेतो. मिसळ खाऊन झाली आमची, आता घरी चाललोय.
Bye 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 Tata.
Bye bye.
जेवणासाठी एका हॉटेलमध्ये थांबलोय, कारण आम्हाला घरी जायला भरपूर उशीर झालेला होता.
भाऊ नाही इंग्लिश आहे, पोर इंग्लिश.
सर्व ठेव तिथं. लिंबू नाही खाय बाळा.